नमस्कार मित्रांनो, मी किरण पवार. पाठीमागील 10 वर्षापासून डिजिटल मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम करतो आहे. डिजिटल मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम करत असताना एक गोष्ट लक्षात आली की ही एक अनअंडरस्टूड आणि मिसअंडरस्टूड अशी कन्सेप्ट आहे की जी लोकांच्या मनामध्ये आलेली आहे. का तर कॉलेजमध्ये असेल किंवा आपल्याला बाकीच्या मीडियाजमध्ये असेल, डिजिटल मार्केटिंगबद्दल प्रॉपर नॉलेज हे दिलं गेलेलं नाही आहे आणि हे मिळतही नाही आहे. मग प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स घेऊन जेव्हा मी तुमच्यासमोर डिजिटल मार्केटिंग काय हे घेऊन येतो आहे, तेव्हा एक मला फायद्याचं वाटतं की तुम्हाला प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स असणाऱ्या माणसाकडून डिजिटल मार्केटिंग काय हे आपल्याला समजणाऱ्या मराठी भाषेमध्ये आपण घेऊन येतो आहे. आपण त्यासाठी काय करतो आहे, तर वेब सिरीज आपण चालू करतो आहे या डिजिटल मार्केटिंगच्या फील्डविषयी. तत्पूर्वी मला सांगायला आवडेल की डिजिटल मार्केटिंग समजण्याच्या आधी तुम्हाला समजणं महत्त्वाचं आहे ते म्हणजे मार्केटिंग. ब्रायन ट्रेसी नावाचे एक लेखक आहेत. ते मार्केटिंगबद्दलचं बुक त्यांनी छोटंसं बुक लिहिलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने या बुकमध्ये मार्केटिंगबद्दलची माहिती दिलेली आहे. आपण इथून पुढच्या काही भागांमध्ये डिजिटल मार्केटिंग काय आहे, ट्रॅडिशनल मार्केटिंग काय आहे, मार्केटिंगच्या काही कन्सेप्ट्स काय आहेत याबद्दल मराठीमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये चांगली माहिती घेणार आहोत. So stay tuned with us. आमच्या नेक्स्ट व्हिडिओला पाहण्यासाठी नक्कीच लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.